1980 मध्ये सोनिया गांधी 14 मतं असूनही नेहरूंनाच पंतप्रधान करण्यात आलं. 1952ला झालेली बॉम्बे सिटी नॉर्थच्या निवडणुकीत काँग्रेसने जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 14,000 मतांनी पराभूत ठरवलं. त्याकरता 74,333 मतं अवैध ठरवून काँग्रेस जिंकल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. 1960 ते 1970च्या काळात तर मतपेट्या फोडणं, मतपत्रिका जाळणं हे प्रकार सर्रास वाढले होते. गायीनेच मतपत्रिका खाल्ल्या अशी एक बातमी काँग्रेसच्या काळात उठवण्यात आली होती. 1975 मध्ये तर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनीच मतदान यंत्रणेचा गैरवापर केल्याचा आरोप झाला. त्यातून त्यांची निवडणूकच रद्द करण्यात आली होती. तेव्हा संविधानाला काळीमा फासणारी आणीबाणी पूर्ण भारतामध्ये लावण्यात आली होती. अनेकांना अटक करण्यात आली, अधिकार आणि हक्क काढून घेण्यात आले होते. 1999 नंतर ईव्हीएमचा प्रवेश झाला. 2004 मध्ये लोकसभेची निवडणूक आणि मतपेट्या फोडण्याचा काळ संपला, पण आरोपांचा खेळ काही थांबला नाही. ईव्हीएमच हॅक केलं, व्हीव्हीपॅट स्लिपची तपासणी करा अशा मुद्द्यांवर निवडणूक आयोगावर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. आपल्याला मतं कमी पडली की ईव्हीएम मध्ये फ्रॉड झाला असं म्हणायचं आणि आपण जिंकलो की गप्प बसायचं, ही ट्रिक काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष कायमच करत आले. मतदानाच्या आधी दारू आणि मटणाची पार्टी करणं, पैसे वाटणं या गोष्टी तर अनऑफिशियलपणे सुरूच असतात.